नमस्कार मित्रांनो, 3RFamily26 या यूट्यूब चॅनलला तुमचं सहर्ष स्वागत आहे. आता येतोय तो गणपती उत्सव 2025चा आणि त्या अनुषंगाने आम्ही निघालो आहे ते भुलेश्वर मार्केट आणि क्रॉफर्ड मार्केटसाठी. आता आम्हाला वेस्टर्न लाईन जवळ पडते म्हणून आम्ही चर्नी रोडला उतरून पहिला भुलेश्वर मार्केटला जाणार आहे आणि तिथून मग क्रॉफर्ड मार्केटला जाणार आहे. तर व्हिडिओ पूर्ण बघा मित्रांनो, म्हणजे तुम्हाला पण असं कळेल गणपतीचं साहित्य घ्यायचं असेल तर कसं काय जायचं ते. आता आम्ही पोचतोय ते बोरिवलीला आणि बोरिवलीवरून आम्ही ट्रेन पकडणार आहे. आता आम्ही ट्रेन पकडली आहे बोरिवलीवरून आणि उतरणार आहे ते चर्नी रोडला. उतरतोय ते चर्नी रोड स्टेशनला आणि चर्नी रोड स्टेशनला उतरलं की चर्चगेट साईडचा पुढचा ब्रिज जो आहे तिथून आपल्याला जायचं आहे. चर्नी रोडवरून आपल्याला किमान 15 ते 20 मिनटं लागतात चालत. तर आम्ही चालतच जाणार आहे, जेणेकरून आम्हाला काय काय सामान आहे ते बघून तशा प्रकारचं सामान गणपतीसाठी घ्यायचं आहे. तर आम्ही आता चालत निघालो आहे भुलेश्वर मार्केटला पहिलं. आणि पोचलो आहे ते भुलेश्वर मार्केटला, बघू शकतात दुकानं. आणि इथून आपण पुन्हा जाणार आहे ते क्रॉफर्ड मार्केटला, तिकडे पण सामान बघणार आहे. तर पूर्ण व्हिडिओ बघा म्हणजे तुम्हाला कळेल. आता आलो आम्ही गणपतीसाठी पडदे बघतो आहे, पण गणपतीचे पडदे वगैरे माझ्याकडे आहेत गेल्या वर्षी नेलेले. आता रुद्रला घेतला आहे तो हा ड्रेस आम्ही, त्याला रुद्रला आवडला तो ड्रेस घेतला आहे.
संध्याकाळ पाणी पीत जा आणि आपल्या घरात पण पी, त्याने तुका होणार. सगळ्यात महत्त्वाची म्हणजे तुळशी.
आमची सामान घेऊन झालं आहे गणपतीसाठी आणि फक्त आम्ही आता फिरतोय ते मार्केट नवनवीन काय आहे ते बघण्यासाठी. तर पुढच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला नक्की मी दाखवतो आम्ही कोणत्या प्रकारचं सामान घेतलं आहे आणि त्याचा यूज मी कशाप्रकारे करणार आहे तो. तर पुढचा व्हिडिओ बघण्यासाठी चॅनलला नक्कीच सबस्क्राईब, शेअर आणि लाईक नक्की करा. सबस्क्राईब करायला विसरू नका, बेल आयकॉनला क्लिक करायला विसरू नका, म्हणजे तुम्हाला पुढचा व्हिडिओ दिसेल मी घेतलेलं सामान कशा पद्धतीने काय बनवलं आहे त्याचं ते. तर पुढचा व्हिडिओ मी टाकणार आहे, तो नक्की बघा. चॅनलला सबस्क्राईब करा मित्रांनो. खूप खूप धन्यवाद.